दिवसभर पाऊस चालू आहे आणि आजसुद्धा मित्रांनो मी काल म्हणलो व्हिडिओमध्ये की येऊ शकता तुम्ही भेटायला. आज पुण्यावरनं आलेले आहेत आपले सदस्य, सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ बघतात आपले, पुण्यावरनं आलेत आपल्याला भेटायला. बघू शकता खूप सारा पाऊस झाला तर पायी पायी येत आहे रोडवरून. तिकडं उभा आहेत मामा, मामू आहेत आणि शेळ्या वगैरे चरताय आपल्या समृद्धील, कारण आता पर्याय नाही दुसरा काही. चला तर मग बघू शकता खपाट्या झाल्या शेळ्या, कारण आता बारा एक वाजू राहिला, सॉरी दोन वाजले आणि अजून शेळ्या चरायला आत्ताशिक सोडल्या. इकडे आले जोडीदार भेटायला आलेले आहेत. <laughs>
जवळजवळ मला वाटतं तीस पंचवीस पस्तीस चाळीस वर्ष झाले.
मग आहे बघू शकता ते आलेले तिकडे मामू. शेळ्या चालल्या पुढं पुढं, माणसाला पाहून एका ठिकाणी चरत नाही सुईना, चालल्या पुढं पुढं. नमस्कार. मग मजेत एकदा तुम
नेमकी आम्ही निघलो घरून, वातावरण चांगलं होतं.
हा हा
पुढून पोचलो.
तुमचं मूळ गाव कोणतं?
गाजगाव लासूर.
हा का, आता पुण्याला राहते का?
नाही, मामा आहे आमच्या पुण्याला राहतो.
हा ना, ते आले बा भेटायला.
हा हा ते नाही, ते युट्यूबवर बरोबर तुमचे व्हिडिओ पाहत राहते.
हा हा
आमच्याकडे बकऱ्या आहे, आठ दहा बकऱ्या आहे, पिल्लं आहे काही.
हा ना, दमाना दमाना
तुमच्या चपलीला काय झालं नाही का?
दूध आणि ते भरपूर.
आणखीन काय?
बस मजेत.
चला, बऱ्याच दिवसापासून तुम्हाला भेटायची इच्छा होती, पण आज तो टाईम आला.
बर बर मग आहे.
फक्त व्हिडिओमध्ये पाहत होतो, तर चला एक दुसरं तर आपल्या तालुक्याचा माणूस आहे, गावाकडचा माणूस आहे.
हम्म.
चला,
पुण्यावरून आले बा तुम्ही.
मी राहणार इथं वैजापूर तालुक्याचा आहे, राहतो पुण्याला.
हम्म.
भाषेकडे आलो आज इथं गाजगाव, तो म्हणलं चला जवळ आलो, एकदा भेट करून जाऊ. त्याच्यानंतर मग याला भेट झाली, मग पुढचा कार्यक्रम बघू, शेळ्या घ्यायचा करायचा आहे ना.
<laughs> बरोबर आहे. पुण्यावरून आलेत पाहुणे.
लोक म्हणतात कोण आहे कोण नाही, पण आपल्याला एवढा विश्वास होता आपल्या तालुक्यातला माणूस आहे.
<laughs> हा
हां, रोज पाहतो म्हणजे फक्त शेळ्याचंच टाकीत नाही, दुसरं बी जे आहे तर समाज. मी त्याला आत्ताच सांगत होतो, तुम्ही नाही की ते मागं I P C याच्या पोराचं टाकलं होतं व्हिडिओ, मी पूर्ण ऐकला होता आणि याला बी टाकला होता.
हा हा बरोबर.
म्हणे यांचा आहे का? म्हणे अरे यांचा शेत
हा हा
तुला चांगलं आहे,
बाकी व्हिडिओ वगैरे आवडतात आप
स्वच्छ काम आहे, व्हिडिओ चांगले तुमचे पाहत असतो मी. हे ते तुमचे व्हिडिओ घेऊन याला पाठवत असतो.
<laughs>
हे बघा तुझ्या गावाजवळचे, शिवाजवळचे.
मग आहे.
हां, ते चिखल. चला, आणखीन काही तुम्हाला आमच्याकडून काही माहिती पाहिजे असली <laughs> काही विचारलं
मस्त आहे. काहीच नाही, <laughs> काहीच नाही. तुम्हीच सांगा आता कसं काय वाटलं तुम्हाला, कसं काय नाही.
नाही, चांगला व्हिडिओ वाटला आणि मला सगळ्यात चांगलं हे वाटलं ते एक शेतकरी माणूस आहे आणि आपले व्हिडिओ संघ फक्त शेळ्याचंच नाही, दुसरे बी जे आहेत ते लोकाला बा मार्केटमध्ये जे माहिती पाहिजे असती ती बी सांगतात तुम्ही, तर ते फारच चांगलं आहे, फक्त एकच नाही.
आता मामू तू तुम्ही बी शेळी पालन करता, तुमचं आपल्या जे सध्याचे तरुण आहे त्यांना काय सांगणार आहे, म्हणजे तुमचं काय मत आहे बुवा याच्यावर, थोडंफार असं थोडंसं सांगा तरुण.
तर आता व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही बरीच माहिती घेतली. काही काही तरुण असे आहे की त्यांनी सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपयाची नोकरी सोडली आणि शेळीपालन केलं त्यांनी, कोणी खेकडा पालन, कोणी मासेपालन, दुसऱ्या व्यवसायात गेले.
बरोबर
तर त्यांचं म्हणणं हे आहे की मी आज लई सुखी आहे, त्याच्यापेक्षा जास्त माझा इन्कम आहे.
बरोबर.
हां, तो याच्या मा ह्या मार्गाने बी पोरांनी शिक्षण घेतल्यानंतर काही ना काही आपल्या व्यवसायाकडे वळायला पाहिजे. फक्त नोकरी का त्याच्यावर आ भेटली तर चांगलंच आहे, पण नाही तर त्याच्यासाठी फक्त मग कुठंतरी टपरीवर गावात कुठंतरी गप्पा आणण्यापेक्षा गेले चांगलं आहे ना, कोण नाव ठेवणार आहे. आता तुम्ही एवढे चांगलं तुमचं थर्ड इयरला आहे, शा शिक्षण करता करता तुम्ही शेळ्या वळता म्हणजे ते पहिलंच मी आयुष्यात पहिला माणूस असा बघितला.
<laughs> करायलाच पाहिजे, सगळ्यांनीच करायला पाहिजे.
<laughs> करायला पाहिजे, केले नव्हतं नुसतं बसल्यानं आधी ते केलंच पाहिजे, असं आहे ना मी मन.
बरोबर बरोबर. आता हे मामू भाईसाहेब आहे आपल्यासोबत, यांचे सुद्धा थोडंसं आता.
हा, यांचं बी जे आहे शेळी पालनाकडं चांगलं ध्यान आहे आणि आता सध्या यांच्याकडे शेळ्या आहे, त्याच व्यवसायाला थोडासा पुढं न्यायसाठी तुमच्या करता आलं तर काही सल्ला घेऊ, काही माहिती घेऊ, यासाठी बोला त्यांच्याशी काय म्हणतो
बरोबर बरोबर. नमस्कार,
नमस्कार.
सर.
सांगा तुमचं थोडंसं नाव वगैरे सांगा.
माझं नाव अफसर शाह, राहणार गाजगाव.
बर, गाजगावची, बरोबर. कसं काय चालू आहे आपलं शेळीपालन, कसं काय,
शेळीपालन खूप चांगलं चालू आहे.
कोणकोणत्या शेळ्या आहे काय नाही?
आमच्याकडं कोटा आहे आणि गावरानी काही.
बर बर बर. बाकी किती शेळ्या आहे आता?
आमच्याकडं सात आठ शेळ्या आहेत आणि दहा बारा पिल्ले आहेत.
सात आठ शेळ्या आहे का? दहा बारा पिल्लं. बाकी व्यवस्थित चालू आहे एकदम.
हा, आता बकरीला एक सात आठ बोकडं काढले त्यांनी,
हो, व्यवस्थित चालू आहे. बकरी ईदमध्ये आम्ही सात आठ बोकडं काढले आहे.
म्हणजे
चांगला भाव भेटला.
मित्रांनो बघा, सगळे म्हणजे सगळेच करताय थोडं थोडं, तुम्ही बी थोड्यापासून चालू करा. एकपासून चालू केलं तरी तुमचं ते वाढतंच आहे, त्याला टेन्शन नाही काही. दोन पाच शेळ्या घेऊन चालू करा, थोडंसं नियोजन करा.
यांचं उरा उदाहरण आहे की पाया पाय नाही त्यांना एक. हा
मित्रांनो ते अपंग आहे थोडक्यात, पण मग माणूस पायानं अपंग राहू शकतो पण मनानं नाही राहू शकत.
हा हा आपण सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडे. हा, ये
त्याच्यामुळं त्यांनी स्वतः धीर धरून आता तुमची काठी दाखवा, लोकांना भरोसा बसन. हे बघा, ते काठी घेऊन फिरताय, थोडंसं आपल्याला भेटण्यासाठी आले, त्यांचंही मनापासून धन्यवाद आहे की ते आले भेटायसाठी, माहिती घ्यायसाठी. होप मी तुम्हाला सगळ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करीनच इथून पुढं बी. काही अडचण असली तर नक्कीच येऊन भेटा, तुमच्या शंका कुशंका असेल तर फार्मवर येऊन भेटा आपल्याला, नक्कीच तुम्हाला मदत करू आपण. पण बघू शकता तुम्ही की माणूस फक्त पायानं अपंग राहू शकतो, मनानं कधी बी तो जिंदाच आहे. त्याच्यामुळं तुम्हीही प्रयत्न करा. तुम्ही तर तरुण वर्ग आहे सगळेजण, उगा लोकांच्या मागं कार्यकर्ते बनून फिरण्यापेक्षा स्वतःचं काही केलेलं कधी बी चांगलं. टपरीवर जाणे किंवा मग बिअर बारवर जाणे म्हणा, किंवा मग कोणीकडं बी आपलं थोडंसं इकडं दिवस दिवसभर टाईमपास करायचा दुसऱ्या लोकांच्या नादी लागून, त्याच्यापेक्षा स्वतःचं सुखी राहा. दोन चार शेळ्या पाळा, तुम्ही लाखभर रुपये कसे बी आरामशीर कमवू शकता वर्षाला, पण सुखी राहू शकता. बाकीच्या लोकांचे हमाली करण्यापेक्षा स्वतःचा धंदा कधी बी चांगला. का हो मग तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
बरोबर आहे. धंद्यामध्ये काही नुकसान नाही ना.
नुकसान नाही, बरोबर आहे.
नुकसान म्हणजे धोका नाही.
आणि करणाऱ्याला धोका नाहीच आहे. वहीन एक वेळेस पिल्लू मरण, पण दुसऱ्या वेळेस शेळी पुन्हा येतीच.
दुसऱ्या धंद्यामध्ये धंदा चालतो की नाही चालतो, नाही चालला तर मग भांडवल पुरं वाया जाईल. असं याच्यात नाही.
बरोबर आहे.
याच्यात भांडवल वाया जात नाही.
भान
आणि गिऱ्हाईक पाहायची गरज नाही मार्केटमध्ये, लोक घरी पाहत येते.
बरोबर, तेवढं आहे.
त्यांच्याकडे कोंबड्या आहे, घरी येते लोक अंडे द्यायला, अंडे घ्यायला.
येतच येतं शंभर टक्के. मी तर लोकांना सांगतो, वीस शेळ्या ठेवल्या ना पन्नास कोंबड्या ठेवा. वीस बी ठेवल्या कोंबड्या तुम्हाला शंभर रुपये दोनशे रुपये रोज तुमचा वरच्या वरती माल मसाला धकून जातो. काय?
यांचं उदाहरण आहे, रोज जाते हे पोलीस अकॅडमीला पोरं आहे ना, घरी येतात, आम्हाला अंडे पाहिजे.
<laughs> बरोबर
एक तर परवा दिवशी आला होता म्हणते की साठ अंडे पाहिजे म्हणे मला, यांच्याकडे निघते दहा बारा.
बरोबर. <laughs> मग फरक पडतो ना हो. आणि एकदा तुम्ही चालू केलं ना, तर तिथे जवळ काही अकॅडमी असली काही असलं तर शंभर तुमचे रोजचे पन्नास कटू शकता तिथे. का हो तुम्हाला काय वाटतं?
पेशंटच खूप मा- मागणी त्याला धंद्यात.
<laughs> लय लय आता डॉक्टर लोक बी सध्या हे करतेच, बाकी बी हे. तुम्ही काही बोलू शकता का आपले दोन शब्द? वाटतं का तुम्हाला लोकांना काही सल्ला द्यायचा बा?
काय तर हेच जे लोक या क्षेत्रात आहेत ते त्यांना कळतं या गोष्टी.
बरोबर आहे,
नाही नाही, जे लोक या क्षेत्रात नाही तर त्यांना ते अवघड त्यांच्यासाठी.
बरोबर. दमादमानं शिकत असं
ग्रामीण भागातल्या लोकांसाठी सोपं आहे ते.
कोणी असो, माझं हे म्हणणं आहे, आपण काय झाले झाल्या पळायला लागत नाही, रेंगत रेंगतच शिकवतो, तशी गंमत आहे. थोड्यापासून चालू करा, सगळं काही व्यवस्थित होतं. का हो मामा?
हा होतं ना,
दमादमान चालू केलं तर एकदम व्यवस्थित होतं.
कोणचा व्यवसाय होऊ शकतो.
चालेल मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. धन्यवाद मामा, तुम्ही आले. <laughs> धन्यवाद. चालेल चालेल, बाय बाय.
चला आम्हाला मला.